तर इकडे सांगलीच्या पाठोपाठ भिवंडीच्या जागेवरूनही महाविकास आघाडीमध्ये वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षानं भिवंडीच्या जागेची घोषणा करत काँग्रेसची कोंडी केली. याचं कारण म्हणजे भिवंडीच्या जागेवरती चर्चा सुरू असतानाच शरद पवारांच्या पक्षानं घोषणा करून टाकलेली आहे, अशी काँग्रेसची भूमिका आहे. काँग्रेसचे इच्छुक उमेदवार दयानंद चोरघे यांनी तसं बोलूनही दाखवलंय. कार्यकर्त्यांनी आग्रह केला तर आपण अपक्ष उभे राहू असंही चोरघे यांनी म्हटलंय.
bhiwandi लोकसभा क्षेत्रात अनेक दिवसापासून Congress आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटांकडून दावा केला जात होता. मात्र आज रोजी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी या गटाने सुरेश म्हात्रे उर्फ बाळेमामा यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. विशेषतः अनेक जण जे आहेत ते Congress पक्षातून नाराजी व्यक्त करत आहेत. काय सांगाल, तुम्ही इच्छुक होतात काँग्रेसकडून आणि आज या ठिकाणी शरदचंद्र पवार गटाकडून या ठिकाणी दावा जो करण्यात आलेला तो उमेदवार देखील त्यांनी जाहीर केला आहे.
बघा, मी इच्छुक तर आहे, मला अजूनपर्यंत विश्वास आहे की मला Congress पक्षाची उमेदवारी मिळेल, कारण पाचव्या टप्प्यामध्ये ही निवडणूक आहे आणि त्याच्यामुळं 26 एप्रिलपासून फॉर्म भरायचे आहे. आणि आज जे काय पवार गटाने जी काही यादी डिक्लेअर केली त्याच्यामध्ये भिवंडीचाही उल्लेख आहे, पण भिवंडीचा उल्लेख होत असताना आम्हाला अजून कुठल्याही प्रकारचा काही आदेश आलेला नाही. आणि आम्ही वरिष्ठांशी चर्चा केली, वरिष्ठांनाही सुद्धा सांगितलं, वरिष्ठही बोलले की अजून आम्हालाही सुद्धा काही गोष्टी माहिती नाही. म्हणजे ज्या अर्थाने जी सांगलीची जागा शिवसेनेनी जाहीर केली, अशा प्रकारे bhiwandi सुद्धा न विचारता जाहीर केलेली आहे. आणि आम्हा सर्वांनाच 2-3 दिवसापूर्वी मग ते सांगलीचं विशाल पाटील मला सुद्धा सांगितलेले आहे की वेळ आली तर आपल्याला मैत्रीपूर्ण निवडणूक लढायची आहे आणि मैत्रीपूर्ण निवडणूक लढायची असेल तरी आपली ती तयारी आहेच. आणि खरं तर जी आज न विचारून जर जाहीर करणं हे तर चुकीचं आहे. आणि ही bhiwandi जी लोकसभा आहे ही पारंपरिक Congress पक्षाची लोकसभा आहे. जवळपास देश स्वतंत्र झाल्यापासून या जागेवर जवळपास 9 वेळा खासदार निवडून आले होते. त्याच्यापैकी स्वर्गीय दामू शिंगडा साहेब हे 6 वेळा खासदार निवडून आले होते. त्याच्यानंतर लहानू शिडवा कोम हे एकदा खासदार म्हणून निवडून आले होते. शंकर नम हे निवडून आले होते. आणि पालघर आणि ठाणा हा एक जिल्हा असताना 2 लोकसभा होत्या, एक ठाणा आणि एक डहाणू. आणि 2009मध्ये विभागणी झाली आणि 4 लोकसभा झाला.
ठाणे, कल्याण, bhiwandi आणि पालघर. आणि त्याच्यामध्ये 2009मध्ये आदरणीय सुरेश टावरे हे मोठ्या मताधिक्याने निवडून आले होते. आणि ज्या ठिकाणी जर Congress पक्षाचे उमेदवार इथे 9 वेळा निवडून आले होते आणि पारंपरिक जागा असताना सुद्धा या पवार गटाने इथे त्यांचा दावा केला. मी मागच्या अगोदर पण पत्रकार परिषदेत मी सांगितलं की हा दावा करणे अत्यंत चुकीचं आहे. पण आज
परंतु 2 वेळा दारुण पराभव झाला आणि त्यानंतर त्यांनी हे दावा केला.
दारुण पराभव नाही झालेला, कारण 2014मध्ये मोदी साहेबांची लाट होती आणि नागरिकांना फसवणूक केलं, आमिष दाखवलं, एक 99,000 मतामध्ये ही सीट पडलेली आहे. आणि 2019मध्ये हे 1.5 लाखामध्ये सीट पडलेली आहे. पण जे दारुण पराभव, जे राष्ट्रवादी बोलतात की दारुण पराभव केला होता, तर त्यांना मला एक सांगायचं आहे की कल्याण लोकसभा ही तुम्ही 3.5 लाख मतांनी पडलेली आहे. ही तुम्ही तिथे लढले ना, राष्ट्रवादीत लढली ना कल्याण लोकसभा. आणि ठाणा लोकसभा 3,20,000 मतांनी तुम्ही पडले, ही पण ठाणा लोकसभा तुम्हीच लढले. म्हणजे ठाणा लोकसभा 2 वेळा पडले आणि कल्याण लोकसभा 2 वेळा पडले. आणि जिथून प्रतिनिधित्व करतो जितेंद्र आव्हाड, जे कलवा आणि मुंब्रा मतदारसंघाचा तो आमदार आहे आणि कलवा आणि मुंब्रा त्या कल्याण लोकसभा क्षेत्रामध्ये येतो. आणि त्या विधानसभामध्ये जर शिवसेनेने सर्वाधिक मते घेतली, म्हणजे पहिला आपण आपलंही बघितलं पाहिजे. त्याच्यामुळं भिवंडीचा दारुण पराभव हा काही राष्ट्रवादीच्या जे मुखामध्ये शोभणं हे चुकीचं आहे.
परंतु आता आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने जो आहे तो त्यांनी आता स्वतःचा उमेदवार त्या ठिकाणी दिलेला आहे आणि अशा वेळेस तुमची काय भूमिका राहणार आहे?
बघा, माझी भूमिका म्हणजे माझे कार्यकर्ते, माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितली निवडणूक लढायची तर निवडणूक लढायची. आणि आम्हाला वरिष्ठांनी सुद्धा सांगितलेली आहे की वेल प्रसंगी bhiwandi ही मैत्रीपूर्ण निवडणूक लढवायची वेळ आली तरी मैत्रीपूर्ण निवडणूक लढवणार. आणि मला विश्वास आहे अजूनसुद्धा की ही जागा ही Congress पक्षाला रिपीट होणार आहे आणि या जागेवर 100% मला उमेदवारी मिळेल एवढी मला खात्री आहे. कारण संपूर्ण जर कोकणचा विचार केला तर सिंधुदुर्ग, रायगड, महाड, ठाणे, कल्याण, bhiwandi आणि पालघर 7 लोकसभा येतात. आणि या 7 लोकसभा येतात आणि संपूर्ण कोकणमध्ये 42 विधानसभा येतात. या 42 विधानसभामध्ये गेले 10 वर्षे एक आमदार Congress पक्षाचा नाही. आणि जर समजा वरिष्ठांना वाटत असेल की कोकण वाचवायचं असेल तर ते विचार करतील वरिष्ठ. आणि वरिष्ठांना जर वाटत असेल की कोकण लावारिस ठेवायचा, ते करतील लोक वरिष्ठ विचार, तो लावारिस ठेवायचा का हे करतील. पण जर मला जर आत्मविश्वास असेल की मी निवडून येऊ शकतो तर मी अपक्ष जर निवडणूक लढून मी फाईट करू शकतो, का नाही फाईट करू शकत?
म्हणजे पूर्ण तयारी तुमची अपक्ष लढण्याची देखील आहे.
100% आपल्याला वेल आदेश जर मिळाला, जर इथे मैत्रीपूर्ण निवडणूक लढायची असेल तर मैत्रीपूर्ण निवडणूक लढणार आणि कार्यकर्त्यांची जर आग्रह जर असेल का आपल्याला अपक्ष निवडणूक लढायचा असेल तर कार्यकर्त्यांचे आग्रह मुला मी अपक्ष निवडणूक लढवणार इथून.
एकंदरीत आपण या ठिकाणी पाहिलं तर शरदचंद्र राष्ट्रवादी या गटाने जो आहे तो आज त्यांचा उमेदवार जो आहे bhiwandi लोकसभेसाठी जाहीर केलेला होता. मात्र त्या अनुषंगाने Congress चे जे उमेदवार होते त्यांनी या ठिकाणी त्यांना कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न केला गेल्यामुळे ते कुठेतरी नाराज दिसत आहेत. त्यांनी अशी देखील खंत व्यक्त केली का जर पक्षाने जर त्यांनी सांगितलं की मैत्रीपूर्ण लढत जर लढवायची असेल तर त्या ठिकाणी ते तयार आहेत, मात्र जर असं जरी नाही झालं तरी ते अपक्ष लढण्यासाठी देखील ते तयार असल्याचं ते या ठिकाणी सांगतायत. अनिल वर्मा, ABP Majha, Bhiwandi.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.